म्हैसाळ येथे शेतात शॉक लागून एकाच कुटुंबातील 3 जण ठार, एक लहान मुलगा गंभीर जखमी. जनावरांना चारा काढण्यासाठी गेलेल्या कुटुंबावर काळाचा घाला. मुख्य विद्युत पुरवठा करणारी तार शेतात पडल्याने अपघात. सुतारके माळ वनमोरे मळा येथे थ्री फेज विद्युत पुरवठा करणारी तार शेतात पडल्याने चारा काढण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला आणि त्याच्या चुलत भावासह 2 मुलांना शॉक लागल्याची घटना घडली आहे आणि या अपघातात 3 जण जागीच ठार तर एक 14 वर्षाचा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. परेशनाथ मारुती वनमोरे वयवर्ष 40, साईराज वनमोरे वयवर्ष 13, प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वयवर्ष 35 असे ठार झालेल्यांची नावे आहेत, तर हेमंत पारिशनाथ वनमोरे वयवर्ष 14 असे जखमी मुलाचे नाव आहे. जखमी मुलाला रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. पारिशनाथ वनमोरे हे मुलासोबत त्यांच्या शेतात चारा काढण्यासाठी गेले होते. त्यांच्या शेतालगत सुभाष राजाराम पाटील यांच्या शेतामध्ये मुख्य विद्युत प्रवाह करणारी विजेची तार तुटून पडल्याने पारिशनाथ आणि साईराज यांना शॉक लागून जागीच ठार झाले. त्यांना वाचवण्यासाठी गेलेला त्यांचा चुलत भाऊ प्रदीप आणि त्याचा मुलगा हेमंत याला शॉक लागला. प्रदीप हे जागीच ठार झाले तर हेमंत हा गंभीर जखमी झाला आणि या घटनेची माहिती वनमोरे कुटुंबाला समजल्यानंतर वीज प्रवाह खंडित करून हेमंतला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. म्हैसाळ गावात पसरल्यानंतर ही बातमी पसरली आणि त्यानंतर तात्काळ ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली आणि यावेळी मालकाच्या मागे गेलेल्या कुत्र्याला शॉक लागल्याने कुत्राही जागीच ठार झाला आहे. नातेवाईकांनी वीज महावितरण कंपनीवर संतप्त राग व्यक्त करून संबंधित वीज महावितरण कंपनीवर 302 प्रमाणे गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका स्पष्ट केली आहे.
कांबळे, राहणार म्हैसाळ. सदर जे मयत झाले ते माझे सख्खे मावसभाऊ असून सकाळी वैरणीसाठी शेतात गेले असताना त्यांना MSEBची वायर तुटली, त्यांना शॉक बसून जागेवर तिघांची मयत झाली आणि एका मुलाची परिस्थिती अत्यवस्थ आहे. या MSEBच्या गलथान कारभारामुळं माझ्या घरावर संकटाचं सावट पसरलेलं आहे. ह्याला जबाबदार सर्वस्वी MSEB आहे, पूर्ण MSEB आहे. यांच्यावर 302चा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची कुटुंबातर्फे मागणी आहे. मयतापैकी एक प्रदीप श्रीकृष्ण वनमोरे वय 38, पारसनाथ मारुती वनमोरे वय 40, मुलाचं नाव साहिल पारसनाथ वनमोरे वय 13 आणि एक अत्यवस्थ आहे त्याचं नाव हेमंत पारसनाथ वनमोरे वय 12.
रवींद्र शंकर वनमोरे, राहणार म्हैसाळ. आणि मयत झालेल्यांची नावं पारिशनाथ मारुती वनमोरे आणि ते सतीश धाकट्याचं काय गेलेली खाली ह्याने वैरण काढायला गेले होते आणि ते शॉक लागला. एकटा गेला पुढं, ते धरला म्हणताना ते लहान पोरगं पळत गेलं तिथं, बाप्पा का पडलाय म्हणून ते वरडलं पोरगं. वरडल्यानंतर दुसरा भाऊ पळत गेला आणि त्याला पण करंट लागला. ते तिघंजण बी तिथं हे झाले आणि ते चौथा होता तो जरा म्हणजे हे आहे, जखमी आहे, जरा सिरियसमध्ये आहे ते. MSCBला तक्रार दिली नव्हती.